ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता ज्या सत्याची आपण वाट बघत होतो ते सत्य एक नाही तर तीन तीन सत्य आता समोर येऊन एका फोनच्या भयानक उलगड्याने सायलीचा पाठलाग करताच एकाच वेळी तीन सत्य अर्जुन समोर येऊन अखेर प्रतिमा सापडल्याचे सगळ्यात मोठे सत्य आता समोर आलेले असते. आणि आता प्रतिमा सापडल्याचे कळताच पूर्णाजी देवी समोर कसे लोटांगण घालते आणि सायलीमुळे आज प्रतिमा भेटल्याचे आता अर्जुनला समजून आता प्रतिमाला सायली आणि अर्जुन कसे मानाने सुभेदारांच्या घरी घेऊन येतात. आणि ज्या वेळेस अर्जुन हा प्रतिमाला बघतो त्यावेळेस पळतच येऊन प्रतिमाला मिठी मारत अर्जुन हा कुसुमच्या घरी आता कसा सायलीचा बड्डे धूमधडाक्यात साजरा करतो आणि केक कापून प्रतिमाला कसे सुभेदारांच्या घरी घेऊन येतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता इकडे सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या वाढदिवसाची धूमधडाक्यात जोरदार तयारी झालेली असते. आणि आता कल्पनाने सायलीला सांगितलेले असते की सायली, आजपर्यंत अर्जुनच्या वाढदिवसाची मी तयारी करत आली. ज्यावेळेस अर्जुन हा लहान होता त्यावेळेस पूर्णाजी प्रतिमा दोघीही अर्जुनच्या वाढदिवसाची धूमधडाक्यात तयारी करायच्या, पण प्रतिमा गेल्यानंतर मात्र ही सगळी जबाबदारी माझ्यावर आली आणि तो आजपर्यंत मी ही अर्जुनच्या बड्डेसाठी तयारी करायची. कल्पना म्हणते की सायली, तुझ्या आणि अर्जुनच्या लग्नानंतरचा हा अर्जुनचा पहिला वाढदिवस आहे, तेव्हा इथून पुढे आता अर्जुनच्या प्रत्येक वाढदिवसाची तूच तयारी करायची. तर आता सायली ही आनंदाने कल्पनाला सांगते की आई, तुम्ही काही काळजी करू नका. आणि लगेचच आता सायलीने अर्जुनच्या वाढदिवसाची जोरदार तयारी करून किचनमध्ये जात केकही तयार केलेला असतो आणि त्यावरती अर्जुन नाव लिहिलेले असते. तर आता तो केक बघून इकडे सर्वजण खुश झालेले असतात आणि अर्जुनच्या तोंडातून फंटॅस्टिक केक बनवला असे बाहेर पडलेले असते आणि त्यामुळे सायली खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता मात्र सर्वजण अर्जुनच्या बड्डेसाठी समोर येतात. तर आता सर्वजण अर्जुनसोबत आता बड्डेची तयारी करून अर्जुनला केक कापावयास सांगतात आणि केक कापताच आता प्रताप, कल्पना सर्वजण आता अर्जुनला केक भरवतात आणि आता सर्वजण खुश झालेले असतात. पण त्याच वेळेस सायलीला एक फोन आलेला असतो आणि आता सायली लगेचच तो फोन घेण्यासाठी थोडीशी बाजूला जाते. पण त्याच वेळेस अर्जुनचे लक्ष आता सायलीकडे गेलेले असते आणि सायली फोनवर बोलत असते. आणि आता आपल्याला सायलीने अजून केकही भरवला नाही आणि एवढ्या रात्री म्हणजे बारा वाजता सायलीला कुणाचा फोन आला असा अर्जुन सायलीकडे बघत आता विचार करतो. पण आता अर्जुन विचार करतो की थांबा, फोन नंतर आता सायलीच्या चेहऱ्यावर काय एक्सप्रेशन दिसतात ते आपण बघूयात. त्यानंतर आता इकडे अर्जुनला सायलीकडे येता येत नसते आणि इकडे आता अश्विन, अस्मिता सर्वजण आता अर्जुनला केक भरवतात. तर आता अर्जुन सायली आपल्याला कधी केक भरवते याकडे अर्जुनचे लक्ष लागलेले असते आणि अखेर फोन ठेवताच सायली ही अर्जुनकडे येते आणि प्रेमाने अर्जुनला हॅप्पी बर्थडेचे विश करत अर्जुनला केक भरवते आणि सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता मोठ्या धूमधडाक्यात सायलीने हा अर्जुनचा बर्थडे साजरा केलेला असतो. त्यानंतर मात्र सर्वजण जेवण करतात आणि आपापल्या रूममध्ये जातात. इकडे आता बेडरूममध्ये आल्यानंतर अर्जुन विचार करतो की सायलींना बारा वाजता कुणाचा फोन आला. तर आता इकडे ते अर्जुन पाठोपाठ सायली येते आणि सायली अर्जुनला म्हणते की सर कॉंग्रॅच्युलेशन्स, आणि कसा वाटला तुमचा बड्डे आणि बड्डेमध्ये मी जे जेवण केले होते, केक बनवला होता तो कसा होता. तर अर्जुन सायलीच्या केकची तारीफ करतो. तर सायलीने जेवणही खूप टेस्टी आणि छान बनवले असल्याचे अर्जुन सायलीला सांगतो. तर सायली खूप खुश झालेली असते. त्यानंतर आता सायली म्हणते की अर्जुन सर, आम्ही तुमच्या बड्डेच्या तयारीसाठी रात्रभर जागलेलो आहे आणि आता स स दिवसभरसुद्धा आम्ही सर्वजण आता कामच करत होतो, तेव्हा मला खूप थकवा आलेला आहे. तर आता मी लवकरच झोपणार आहे आणि तुम्हीसुद्धा झोपा, तुम्हाला उद्या सकाळी ऑफिसला जायचं असेल. आणि असे म्हणत आता सायली ही झोपी जाण्याचे नाटक करते आणि अर्जुनसुद्धा झोपतो. तर आता इकडे अर्जुन विचार करतो की सायलीने असे अचानक गडबडीत आपल्याला झोपायचे का सांगितले आणि स्वतःसुद्धा का झोपते. तर अर्जुन म्हणतो की बघूयात. तर अर्जुन आता झोपण्याचे नाटक करतो. इकडे आता अर्जुन झोपल्याचे समजताच सायली ही लगेचच तिच्या कपाटातून पर्स काढते आणि आता इकडे कुसुमने सायलीला फोन केलेला असतो आणि तिच्या बड्डेसाठी कुसुमच्या घरी बोलावलेले असते. तेव्हा आता सायली कुणालाही न सांगता अखेर कुसुमच्या घरी जाण्यासाठी निघते आणि आता सुभेदारांच्या घराच्या बाहेर पडून ॲटोमधून सायली ही आता कुसुमच्या घराकडे जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता अर्जुन हा झोपलेला नसून जागाच असतो आणि सायली बारा वाजता कुठे चालल्यात आणि कुणाचा फोन होता हे आता आपल्याला समजायलाच हवे असा विचार करून ताबडतोब त्याच्या कारमधून अर्जुन हा आता सायलीचा पाठलाग करतो. इकडे आता सायली ही ॲटोमधून अखेर कुसुमच्या घरासमोर येते. इकडे आता कुसुमने सायलीच्या बड्डेची सुद्धा जोरदार तयारी केलेली असते आणि आता प्रतिमाला कुसुमने सायलीच्या बड्डेसाठी थांबण्यास सांगितलेले असते, पण प्रतिमा काही थांबण्यास तयार नसते आणि हा जोडून प्रतिमा आता कुसुमच्या घरातून जाऊ लागते. त्याच वेळेस इकडे ॲटोवाल्याला सुट्टे पैसे देऊन सायली ही आता कुसुमच्या घराकडे जाऊ लागते. पण सायलीच्या हातातील ते सुट्टे पैसे अचानक खाली पडतात आणि समोरून प्रतिमा आलेली असते आणि त्याच वेळेस आता प्रतिमाच्या पायाजवळ पडलेले सुट्टे पैसे सायली उच उचलू लागताच सायलीचा हाताचा प्रतिमाच्या पायाला स्पर्श होतो आणि त्याच वेळेस प्रतिमा तिचा हात सायलीच्या डोक्यावर ठेवून आशीर्वाद देते आणि त्याच वेळेस पहिल्या सत्याचा मोठा चमत्कार झालेला असतो आणि त्याच क्षणी सायलीचे दुखत असलेले डोके थांबलेले असते. पण लगेचच घाई गडबडीत प्रतिमा तेथून जाऊ लागते. तर आता इकडे सायली प्रतिमाला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण प्रतिमा पुढे जाऊ लागते. तर आता सायलीसुद्धा फारसा विचार न करता कुसुमच्या घरीकडे जाऊ लागते. इकडे आता त्याच वेळेस अर्जुन तिथे आलेला असतो. इकडे आता सायली ही प्र प्रतिमाला पाठमोरी होताच आता अर्जुन समोर प्रतिमा ही समोर दिसते आणि अर्जुनला तिसऱ्या सत्याचा उलगडा होऊन अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमा आत्या इथे असा अर्जुनच्या तोंडातून शब्द बाहेर पडून ताबडतोब अर्जुन हा प्रतिमा समोर येतो. पण आता इकडे प्रतिमाचा चेहरा थोडासा खराब झाला असल्यामुळे अर्जुनला फारसे कळत नाही. तर आता इकडे लगेचच सायलीसुद्धा अर्जुन आल्याचे सायलीला समजते आणि सायलीही तिथे येते. तर आता अर्जुन लगेचच सायलीला म्हणतो की अगं सायली, या दुसऱ्या तिसऱ्या कोणी नसून आपल्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता सायलीला सुद्धा मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस कुसुम तिथे येऊन म्हणते की अहो त्या प्रतिमा नाही आहेत, त्या तर कविताताई आहेत. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो की नाही, मी प्रतिमा आत्याला व्यवस्थित मला ओळखतोय, ही या प्रतिमा आत्याच आहे. तर आता लगेचच अर्जुन हा कल्पनाला फोन करून प्रतिमा आत्या भेटल्याचे सांगतो आणि कल्पनाला मोठा आनंद झालेला असतो. आणि इकडे अर्जुन म्हणतो की आई तू ऐक ना, त्या प्रतिमा आत्यासारख्याच दिसतात म्हणजे माझी खात्री आहे, तेव्हा तुम्ही लवकर इकडे या. तर आता इकडे ते शब्द न ऐकताच इकडे कल्पना पूर्णाजीकडे येत म्हणते की पूर्णाई पूर्णाई, अर्जुनला प्रतिमा आत्या अखेर भेटल्या आणि त्याही कुसुमच्या घरी. तेव्हा आता पूर्णाजीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता प्रतिमाला घेऊन कुसुमसोबत अर्जुन हा सायलीचा बड्डे असल्याचे कळता अर्जुन हा आता प्रेमाने अर्जुनला चौथ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि याच आपल्या दिवशी सायलीचा सुद्धा बड्डे असतो. हे आता अर्जुन समोर येऊन अर्जुन आता कुसुमनी तयारी केलेला सायलीच्या बड्डेचा केक हा सायलीसोबत कट करतो. तर आता एकाच वेळेस तीन सत्याचा अर्जुन समोर उलगडा झालेला असतो. तर आता सायली ही प्रतिमाची मुलगी असल्याचे सत्य अर्जुन समोर कसे येते आणि अर्जुन हा आता मानाने प्रतिमाला कसे सुभेदारांच्या घरी आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.